आपल्या समोर आहेत एक रायगड ठाणे बैलगाडा क्षेत्रातील एक युवा आणि फेमस असे ड्रायव्हर, तिन्ही यंग. तर आपल्यासमोर आहे बारका ड्रायव्हर कोलिवली आणि प्रवीण ड्रायव्हर धुलेवाडी आणि साजन ड्रायव्हर पिंपळोली. तर आपण जाणून घेऊ त्यांनी या बैलगाडा क्षेत्रामध्ये कशी काय एंट्री केली आणि कसे काय ड्रायव्हरकीमध्ये आले. तर आपण विचारू पहिल्यांदा बारका ड्रायव्हर कोलिवला, तर कसं काय आले तुम्ही या क्षेत्रामध्ये आणि ड्रायव्हरकी कशी काय केली?
आमचं पहिल्यापासून बैल होतं, तर आम्हाला हौस होती. मी एक गाडीवर बसलो फेऱ्याला, तिथनं आम्हाला यायला झालं. मी उस्काचो गेल्या वर्षी बागड आणि डीजेला, तिथनं मी
या तर कसे काय काय सांगाल मग आ- या ड्रायव्हरकीमध्ये तुमची खूप ओळख झाली आणि खूपच चर्चेत आले तुम्ही, तर कसं काय आणि युवामध्ये तुम्ही खूपच नाव केले आणि मोठमोठ्या गाड्यांच्यावर तुम्ही बसता.
ड्रायव्हर प्रसिद्ध झालो. गाडी उस्काचा म्हणजे ते ओळख झाली असती असती.
तर बारका ड्रायव्हर काय सांगाल, अजूनपर्यंत तुम्ही अशा कोणत्या कोणत्या मोठ्या मोठ्या गाड्या हाकलल्या?
आता मागं बार्डीच्या अड्ड्यात सुपण्याची टिटवी उसकली, आता दोरलीचा हरण्या उसकला अंजपच्याच अड्ड्यात.
म्हणजे महान भारत केसरी हरण्या आणि महाराष्ट्र केसरी टिटवी अशा मोठ्या मोठ्या गाड्या हाकलल्या.
हा,
तर तर काय अजून इच्छा काय असेल तुमची, कोणती गाडी हाकलायची इच्छा आहे?
मला मथुर बसायची इच्छा आहे.
तर म्हणजे मथुरची गाडी हाकलायची इच्छा आहे का तुमची? लवकरच म्हणजे तुमची इच्छा पूर्ण होईल. तर आपण जाऊ आता प्रवीण ड्रायव्हर, काय सांगाल तुमच्या ड्रायव्हर की याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
ड्रायव्हर की असंच एक दिवस पप्पांच्या सोबत गेलो होतो. पप्पा बसले होते फेऱ्याला. नंतर आस्ते आस्ते पप्पांच्या पुढ्यामध्ये बसून बसून मी ड्रायव्हर की आस्ते आस्ते शिकत गेलो. आणि असंच आपलं रेग्युलर फेऱ्याला गेल्यानंतर झाली माझी एक.
तर म्हणजे लोकांचं वडील वगैरे फॅमिली असते ती या क्षेत्रापासून लांब व्हायला सांगते आणि तुम्ही प मला वाटते पप्पांच्या बरोबर ड्रायव्हरकी शिकला, तर काय सांगाल पप्पांची कशी काय साथ असते तुम्हाला?
मला घरातल्यांची भरपूर साथ असते. बैल आमचे स्वतःचे दोन बैल आहेत. मग ते पहिल्यापासूनच बैल आहेत आमचे. आता पण दोन बैल आहेत. त्यामुळं मी शिकत गेलो ड्रायव्हरिंग आणि बसायला लागलो गाड्यांच्यावरती.
तर मला वाटतं आपल्या रायगड बैलगाडा क्षेत्र, महाराष्ट्राच्या बैलगाडा क्षेत्रामध्ये इतिहासात नोंद होणारी अशी शर्यत तुम्ही जिंकली होती मागं, तर कसं काय सांगाल त्या शर्यतीचा अनुभव कसा काय सांगाल?
त्या शर्यतीचा अनुभव, ती एक शर्यत म्हणजे मैत्रीपोटीच होती. आणि दादांचे ते मित्रच आहेत, राहुलदादा पाटील आणि नरेंद्रदादा गोमारे, हे दोघं पण मित्रच आहेत. आणि मैत्रीपूर्वक एक शर्यत झाली, पण चांगली झाली शर्यत, मजा आली गाडी उचकायला पण.
म्हणजे ती गाडी पण नामांकित होती आणि स्पीड पण खूप लागला होता. कसं काय म्हणजे तुम्ही अशा मोठमोठ्या कोणत्या गाड्या हाकलल्यात का?
नाही, दादांचीच आता एक मोठी गाडी आणि माझी स्वतःची आहे. आणि आपली चालतं कधीतरी कोणाची तरी मोठी गाडी उचकायला भेटली तर मग उचकायची.
आणि कसा स्पीड होता त्या गाडीला काय सांगाल?
चांगला स्पीड लागला होता गाडीला.
तर तुमची इच्छा कोणती असेल अजून कोणत्या नामांकित गाडीवर बसायची?
ज- नाही, अशी इच्छा काहीच नाही राहिली आता. आपल्या आहे त्या गाड्या उचकायची बस.
आणि तीन फेऱ्याचं कसं काय असतं गाडी हाकलाचं, काय वेगळं असतं का बिनजोड आणि तीन फेरा?
हो, खूप वेगळं असतं आहे, कारण भीती पण वाटते कोणती साईडला येणारी गाडी, नऊ गाड्या पाळणाऱ्या असतात, मग त्यामध्ये आपला बिनजोडच चांगला आहे. तीन फेऱ्यामध्ये थोडी रिस्क आहे.
तर कसं काय आता तुमचं भविष्य कसं काय असणार याच्यामध्ये, ड्रायव्हरकीच करणार शेवटपर्यंत कसं काय?
नाही, असं काय नाही, ड्रायव्हरगिरी उद्या सोडायला लागली तर सोडू शकतो आपण, असं काय नाही. पण आता चालू परत चाललं तो परत ड्रायव्हरगिरी करायची.
तर महत्त्वाचं असतं म्हणजे आपला कामधंदा, तर कसं काय तुमचं काय कामधंदा करून तुम्ही ड बैलगाडा क्षेत्रामध्ये काय संदेश द्याल?
काय नाही, फार्म हाऊसला तिथं कामाला आहेत आम्ही. फार्म हाऊस पण आमच्या दोन तीन आहेत, त्यामध्ये जायचं फार्म हाऊसवरती पेमेंट वगैरे चालू आहेत.
तर महत्त्वाचं म्हणजे तर ड्रायव्हरांना नावं ठेवली जातात का ड्रायव्हर पैशासाठी हे असं तसं बसतात, हे करतात ते करतात, त्यांना काय संदेश द्याल तुमच्यामार्फत?
जे नावं ठेवतात ना, मग त्यांनीच बसून बघा एक दिवस गाडीवरती. जे पैशासाठी बोलतात ना, त्यांनी एक दिवस बसून बघा गाडीवरती काय होतं काय नाही ते, मग त्यांना तेव्हाच समजेल का पैशासाठी करतात का अजून कशासाठी काय.
आणि या क्षेत्रामध्ये नवीन येणाऱ्यांना म्हणजे नवीन ड्रायव्हर येणाऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल, कसं काय उतरायला पाहिजे का नाही या ड्रायव्हरकी क्षेत्रामध्ये?
ड्रायव्हर की क्षेत्रामध्ये उतरायला पण पाहिजे आणि थोडंसं मागोसं पण घ्यायला पाहिजे जे नवीन येणार आहेत त्यांनी, कारण जपून सर्व गोष्टी करायला पाहिजेत. कारण ड्रायव्हर ही मोठी रिक्स आहे. बैलां कधी कधी कुठं बाजूला पण जातात, कधी गाडीवरशी उडी नाही टाकता आली तर मग आपल्याचा आपल्याला चांगला दुखापत वगैरे होऊ शकतो.
दुखाप
शंभर टक्के. आणि ते तुमची तिघांची मैत्री, मला वाटते तुमची ति त्रिकूट जे आहे ते प्रत्येक मैदानामध्ये बघायला मिळतं, तुम्ही एकत्र असता, तर मैत्री तर तुमची खूपच चांगली आहे, पण कधी एकामेकाच्या विरोधात गाडी हाकलली का तुम्ही?
रोजच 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 पर प्रत्येक मैदानामध्ये आम्ही एकामेकाच्या विरोधात पण असतो, एकामेकाच्या गाडीवरती पण बसतो, असं काही नाही आमच्या तिघांच्यामध्ये. आम्ही हसून
तर
हसत खेळत.
हसत खेळतच राहतो आम्ही.
पण काही गाडा मालक असं असतात का गाडी पडल्यानंतर ड्रायव्हरला नावं ठेवली जातात, तर तुमच्यावर कधी असा आरोप आला आहे का नाही तुझ्याबरोबर ह्यो आता तू त्याची गाडी अशी कमी हाकलली, काय आज आरोप आला आहे का?
नाही नाही, असं परत असं कधी नाही कोणी केलं. सगळ्यांना माहीत झालं हे चांगलं मित्र आहेत आणि मग ते बसवतात आम्हाला, साजन असू दे, बारके असू दे किंवा मी असू दे, बसवतातच सर्व.
शंभर टक्के. आणि खूपच शुभेच्छा असतील तुम्हाला. आपल्यासमोर आता साजन ड्रायव्हर पिंपळोली, मला वाटतं हे Sajan driver Pimploli young driver आणि यांनी बिनजोड तर खूपच गाजवल्यात, मात्र आई एकविरा केसरी तीन फेऱ्याच्या मैदानात पण ते नक्कीच आई एकविरा केसरी झाले मान्यबाईच्या गाडीवर. तर साजन ड्रायव्हर काय सांगाल तुम्ही तुमच्या कारकिर्दीबद्दल?
काय नाही, मला पण हा नाद पप्पापासून लागला. अं, पहिले पप्पा गाडी उचकायचे, आता पप्पांनी बंद केला. मी आस्ती आस्ती मी तो नाद धरला.
अं, मग त्याच्यामुळे मला हा नाद लागला शर्यतीचा.
तर मला वाटतं तुम्ही मी तुमच्या पाठीत असायचो म्हणजे डी जे आणि बागड पालायचं तेव्हा तुम्ही घाबरून पप्पांना घाबरून गाडीवर बसायचे, तुम्हाला वाटायचं का पप्पा बोलतील वगैरे, तर कसं काय असं त्या गाडी?
हो. काय नाही, ते तेव्हा कसा बैल होता सोडायला, पप्पा तिकडे गाडी सोडायला असायचं, मग मी बैल अं, सोडायला असायचो. त्याच्यामुळे मी जास्ती रिक्स नव्हती घेतली. आता बैल होता, त्याच्यावरती फेरायला बसलो, तिथून मग आस्ते आस्ते मी गाड्या उचकायला लागलो.
तर कोणते कोणते बैल आहेत तुमच्या दावणीला आता?
आता बादल आहे अं, आणि यमराज आहे.
आणि मग कसं काय तुमचं ड्रायव्हर क्षेत्रामध्ये कशी काय एंट्री झाली आणि कोणत्या कोणत्या गाड्या हाकलल्या तुम्ही?
गाड्या तर भरपूर हाकलल्या.
आणि तीन फेऱ्याच्या मैदानाला तुम्ही आई एकविरा केसरी झाला एकविराला, तर तिथं कसा काय अंदाज होता तुमचा ती गाडी हाकलण्याचा?
अंदाज तर काहीच नव्हता. आम्ही फक्त एक अ, पोरांच्या मजासाठी गेलो होतो आणि आमची गाडी लागली गटाला, गटपास गाडी झाली. आम्ही त्या- तिथंच मन जिंकलं होतं मण्याचं. आमचा गटपासचं हे नव्हतं, त्या मण्याने आम्हाला गटपास करून दाखवला. सेमीसुद्धा त्यांनी काढली. अ, सेमी काढली बोललं तर आता नंबर तर लागू झाला. त्यांनी माझं नाव खूप मोठं केलं.
तर नक्की तिथून तर तुम्ही खूपच चर्चा झाले.
हो.
त्यानंतर मला वाटतं तुम्ही मोठ्या मोठ्या गाड्यांच्यावर पण बसले आणि तुम्हाला असे मागणी पण यायला लागली का साजन ड्रायव्हर चल आपल्या गाडीवर, तर तुमची कोणती इच्छा आहे का अशी कोणती गाडी हाकलण्याचा?
इच्छा तर कुठलीच नाही, जे असेल त्या गाडीवरती आपण बसायचं. इच्छा तर काही येत नाही.
तर कोणत्या कोणत्या गाड्या हाकलल्या तुम्ही अशा मोठ्या मोठ्या?
हाकलल्या आता को- कोलीकोपरचा वजीर उसकला, अं, उत्तम दादांचा रैना, असे भरपूर असे बैल उसकले.
नक्कीच. तर उत्तम दादांनी पण तुमचं मागच्या मुलाखतीमध्ये तुमचं नाव हे केलं होतं का साजन ड्रायव्हर पिंपळोली, तर नक्कीच तुम्हाला सर्वांना शुभेच्छा असेल तिघांना आणि असेच तुम्ही गुलालात राहाल शंभर टक्के आणि अशीच तुमची मैत्री टिकून राहील या क्षेत्रामध्ये. शुभेच्छा देतो. धन्यवाद.